जर 40 वर्ष विकास केले तुम्हाला एका नवख्या 41 वर्षाच्या युवकाविरुद्ध तुम्हाला 4 खासदार, 2 माजी मुख्यमंत्र्यांची मुलं म्हणजे अमित देशमुख आणि सुप्रिया सुळे यांना माझ्या विरोधात सभा घ्यावा लागली. पहिल्यांदा आलो तिथं बैठकीला, त्यावेळेस सांगितलं का हे आपला जॉईंट किलर आहे. यांनी एक इतिहास निर्माण केला आहे. महाराष्ट्राच्या मध्ये एक मोठा इतिहास झाला आहे. प्रत्येक ठिकाणावरून विचारणा होती का कोण अमोल खताळ आहे. समोरच्या उमेदवारांनी मला हलक्यात घेण्याची चूक केली. त्यांना अंदाज नाही आला का अमोल खताळ काय करू शकतो, कारण ते कधी जमिनीवर राहिले नाही. संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरातांचा पराभव होऊच शकत नाही, परंतु त्यावेळेस त्या परिस्थितीत त्यांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर विश्वास टाकला. त्यामुळे उद्या एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले तर मला आनंदच राहील.
विधानसभा निवडणुकीमध्ये एक्झिट पोलने जे अंदाज वर्तवले होते त्या अंदाज सगळे खोडत काढून महायुतीने भरघोस यश असं महाराष्ट्रामध्ये मिळवलेलं आहे. आता मुख्यमंत्री कोण होणार याकडे सर्व राज्याचं लक्ष लागलं आहे. तर दुसरीकडे चर्चा रंगताय नेमके की जे दिग्गजांचे जो पराभव झाला महाराष्ट्रामध्ये, ज्यामध्ये sangamner vidhansabha मतदारसंघाचे 40 वर्ष म्हणजे 8 टर्म आमदार असलेले balasaheb thorat यांचा पराभव करणारे आणि पहिल्यांदाच विधानसभेत जाणारे अमोल खताळ आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण थेट संवाद साधणार आहोत. LetsUpp Marathiमध्ये तुमचं स्वागत आहे. हा या विजयाचं श्रेय नेमकं तुम्ही कोणाला देता?
संगमनेर तालुक्यातील जी स्वाभिमानी जनता आहे, या जनतेला मी माझा विजय ज्या दिवशी झाला त्याच दिवशी सांगितलं, हा माझा विजय मी त्यांना समर्पित केला. तसेच माझे दैवत आमदार radhakrishna vikhe patil साहेब असतील, सुजयदादा विखे पाटील असतील, यांनी माझ्यासारख्या एक सामान्य शेतकरी कुटुंबातील मुलावर विश्वास टाकला. शिंदे साहेबांच्या ज्यावेळेस जागा वाटपामध्ये ही जागा शिंदे साहेबांकडे गेली त्यावेळेस शिंदे साहेबांची उमेदवारी शिवसेनेची उमेदवारी मला दिली. तेव्हा निश्चितच माझ्या आजपर्यंतच्या राजकीय घडामोडीमध्ये विखे पाटील परिवाराचं खूप मोठं योगदान आहे.
खरं तर तुमची राजकारणी सुरुवात जर बघितली तर पहिला प्रवास झाला तुमचा काँग्रेस, नंतर राष्ट्रवादी काँग्रेस, नंतर भाजप आणि ऐन वेळेत तुम्ही शिंदे शिवसेनेकडनं तिकीट घेऊन मैदानात उतरलात. तुम्हाला खात्री होती?
निश्चित मला खात्री होती, कारण महायुती सरकार 2.5 वर्षापूर्वी आलं त्यावेळेस संगमनेरमध्ये जो काही 40 वर्षापासून विकास झाला नव्हता, जो विकास झाला होता त्यांच्या कुटुंबापुरता झाला होता, त्यांच्या गावागावातील बगल बच्चांपुरता झाला होता. त्यामुळे आम्ही तो प्रयत्न केला का त्या गावातील वाड्या वस्तीपर्यंत जायचं. आणि आज संगमनेरसारख्या ठिकाणी 40 वर्ष लोकप्रतिनिधी जे होते, मंत्री होते भरपूर वर्ष, त्यांना तेथील पाण्याचा प्रश्न दुर्दैवाने सोडवता आला नव्हता. आज तेथील वाड्या वस्त्यांच्या रस्त्याचे प्रश्न, आरोग्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणात झालं होतं. त्यामुळं आम्ही 2.5 वर्ष ज्यावेळेस सत्ता आली त्यावेळेस पूर्ण प्रयत्न केला का समाजातील वंचित घटकांपर्यंत पोहोचून प्रत्येकाला न्याय देण्यासाठी. आणि त्यावेळेसच मला संजय गांधी निराधार योजनेसारख्या समितीचं अध्यक्षपद संगमनेरचं मिळालं होतं. त्या माध्यमातून खरं मला काम करायला खूप मोठी संधी भेटली. माझ्या कार्यकाळात 6 महिनेच मला भेटले. 6 महिन्यात मी 4000 लाभार्थ्यांना त्याचा हे केला. त्यानंतर लाडक्या बहिणीची जी महत्त्वाकांक्षी योजना आली त्या लाडक्या बहिणीचे 13,000च्या आसपास माझ्या संपर्क कार्यालयात स्वतः फॉर्म भरले गेले. आणि नामदार विखे पाटलांच्या संपर्क कार्यालयामध्ये 15 ते 20 हजाराच्या आसपास फॉर्म, म्हणजे त्यानंतर सुद्धा 2 दिवस विशेष आधी कॅम्प लावून मी लाडक्या बहिणीची नोंदणी केली. तेव्हा माझ्या विजयामध्ये लाडक्या बहिणींचा सुद्धा खूप मोठा सहभाग आहे.
खरं तर ज्या पद्धतीने बाळासाहेब थोरातांना हरवणं हे खूप कठीण मानलं जात होतं आणि त्याचा विचार देखील त्यावेळेस केला गेला. तुम्हाला कुठेतरी असं सांगितलं गेलं, म्हणजे त्यावेळेस विरोधकांनी प्रचार केला की यांना आता म्हणजे बकरी बळीचा बकरा बनवला अशा पद्धतीच्या चर्चा देखील रंगत होत्या. त्या त्या विचार ते जी चर्चा सुरू होती त्याला तुम्ही आता उत्तर दिलेलं आहे निवडणुकीत विजय होऊन, तर त्याकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, मला व्यक्तिगत तर खात्री होती, माझ्या नेत्याला सुद्धा खात्री होती का इथं संगमनेरमध्ये परिवर्तन होणार. परंतु त्यावेळेस याच जे विरोधी होते, लोकप्रतिनिधी होते, त्यांनी माझ्या विरोधात 4 खासदार बोलवले होते. जर 40 वर्ष विकास केला तुम्हाला एका नवख्या 41 वर्षाच्या युवकाविरुद्ध तुम्हाला 4 खासदार, 2 माजी मुख्यमंत्र्यांची मुलं म्हणजे अमित देशमुख आणि सुप्रिया सुळे यांना माझ्या विरोधात सभा घ्यावा लागल्या. त्याच वेळेस स्पष्ट वातावरण, चित्र स्पष्ट झालं होतं का आपला विजय निश्चित आहे.
राज्यामध्ये ज्या पद्धतीने आता भाजपने भरघोस संपादन केलंय, एका बाजूला कालिदास कोळंबकर हे भाजपचे सर्वात जास्त निवडून येणारे आमदार ठरले, नव्यांदा ते आता विधानसभेत जात आहे, तर दुसऱ्या बाजूला त्यांच्या बरोबरीत म्हणजे काँग्रेसकडनं balasaheb thorat देखील आज जाणार आहे. मात्र तुम्ही त्यांचा मार्गच रोखून टाकलाय, त्यामुळे आता त्यांचा मार्ग रोखल्यामुळे झालं काय नेमकं? महाविकास आघाडीचं बोललं जातं सरकार स्थापन होईल आणि मुख्यमंत्री पदाचे ते दावेदार होते, मुख्यमंत्री पदाच्या दावेदार करणाऱ्या उमेदवाराला तुम्ही पाडले, त्यामुळे तुमचं आता वजन देखील आता शिंदे सेनेत वाढलं असेल.
निश्चित निश्चित. मला आपले लोकप्रिय मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी ज्यावेळेस आपली बैठक झाली त्यावेळेस माझा खूप म्हणजे माझं इतकी स्तुती केली का माझं मन भारावून आलं होतं. त्यावेळेस साहेबांनी सगळ्या आमदारांसमोर पहिल्यांदा मी आमदार झाला म्हणजे पहिल्यांदा आलो तिथं बैठकीला, त्यावेळेस सांगितलं का हे आपला जॉईंट किलर आहे, यांनी एक इतिहास निर्माण केला आहे. महाराष्ट्राच्यामध्ये एक मोठा इतिहास झाला आहे. प्रत्येक ठिकाणावरून विचारणा होती का कोण अमोल खताळ आहे, हा शिंदे सेनेला हा अमोल खताळ कोण आहे शिंदे सेनेचा, का ज्यांनी एवढ्या दिग्गज माणसाचा पराभव केला आहे.
हा जायंट किलर जो मिळाला आहे याच्या मागचं पूर्ण श्रेय हे राज्याचे माजी मंत्री म्हणता येईल आपण त्याला, आता विद्यमान भविष्यात होणारच आहे, radhakrishna vikhe patil यांना तुम्ही देणार का?
निश्चित. मी शिंदे साहेबांनी सुद्धा जो माझ्यावर विश्वास टाकून मला शिवसेनेची उमेदवारी दिली, त्यामुळे शिंदे साहेबांनी जे माझे दैवत म्हणतो मी त्यांना, आमदार radhakrishna vikhe patil असतील व सुजयदादा विखे पाटलांनी स्वतः ते इच्छुक होते. त्यांनी संगमनेरमध्ये जे मागील 1-2 महिन्यापासून वातावरण तयार केलं होतं युवकांचे, आम्ही संकल्प यात्राच्या माध्यमातून तिथं युवकांबरोबर जोडला गेलो होतो आणि दादांनी माझ्यासाठी पूर्ण, मी म्हणत का पूर्ण पद्धतीने आधीच आमचा प्रचार झाला होता, परंतु समोरच्या उमेदवारांनी मला हलक्यात घेण्याची चूक केली. त्यांना अंदाज नाही आला का अमोल खताळ काय करू शकतो, कारण ते कधी जमिनीवर राहिले नाही. त्यांनी जे त्यांच्या कार्यकर्ते बगलबच्चांच्या भरोश्यावर जे राजकारण केलं आणि जनतेने मला डोक्यावर घेतलं. जनतेची इच्छा होती की या संगमनेर तालुक्यामध्ये निर्धार केला होता. मी ज्या दिवशी फॉर्म भरला त्या पहिल्या दिवसापासून मी सांगत होतो का मी 15,000 मतांनी निवडून येणार. पण त्यावेळेस जसं तुम्ही मागाशी मला प्रश्न केला तो अर्धा राहिला. मी त्यावेळेस मी सांगितलं होतं का मी निवडून येणार, हसत होते लोक माझ्यावर. एक तर खासदार, विद्यमान खासदार आमच्या तालुक्यातून तळेगावला येऊन सांगितलं होतं का समोरचा उमेदवार 2 लाख मतांनी निवडून येणार आहे, म्हणजे माझा मोठा पराभव होणार, 2 लाख मतांनी ते रेकॉर्ड तोडणार आहे.
ते खूप लग्न केल्या गेल्या पण त्यांना अंदाज आला नाही. आणि मग निश्चितच माझ्या यशाचं श्रेय जे आहे त्याबद्दल त्यांना सुद्धा धन्यवाद देईल का तुमच्या या गाफीलपणामुळं म्हणा किंवा आमच्या गनिमी काव्यामुळं आमचा विजय झाला.
नेमकं काय कारण असू शकतं बाळासाहेब थोरातांचा पराभव झाला आहे आणि काय तुम्ही असे मुद्दे मांडले की ज्यामुळे संगमनेर विधानसभा मतदारसंघातील जनतेला ते वाटलं की नाही, हा आपला माणूस हा काम करेल आणि यासाठी याला निवडून देणं गरजेचं आहे, असं काय तुम्ही जादू फिरवली?
नाही, जादू म्हणजे संगमनेर तालुक्यात 40 वर्षापासून जी दादागिरी दहशत होती ही फक्त बाहेर दिसत नव्हती, पण संगमनेरमध्ये जो राहतो त्या संगमनेरकरला त्याच्या यातना भोगावं लागत होत्या. बाहेर तुम्ही माध्यम असेल, बाकीचे राजकीय सर्व पक्षातील लोक असेल, यांच्यापुढे त्यांनी आभासी चित्र निर्माण केलं होतं. ते खूप मोठं सुसंस्कृत नेते, खूप सोजवळ नेते, परंतु तसा प्रकार नव्हता.
अच्छा.
याचा प्रत्येक तालुक्यातील प्रत्येक गावात घेतला होता. आज आमच्याकडे प्रवरा, मुळा, म्हाळुंगी या नद्या आहेत. या नदीपात्रांचा अक्षरशः ओरबाडून टाकलं होतं. यांच्या महसूल मंत्रिपदाच्या कार्यकाळामध्ये दिवस रात्र 24 तास डंपर वाळूचे निघत होते.
वाळू उपसा होत होता.
यांच्या वाळू उपसा अवैध उपसा होत होता, त्याचा परिणाम हा पाण्यावर होत होता. त्यानंतर आज संगमनेर सारख्या ठिकाणी अवैध पद्धतीने कत्तलखाने चालायचे. या कत्तलखान्यांना सुद्धा अप्रत्यक्षपणे यांचा सपोर्ट होता.
अच्छा.
आज वाड्या वस्त्यांवर रस्ते नव्हते. यांच्या कार्यकालामध्ये MSCB जर शेतकऱ्याचे डिप्या जळाल्या तर यांचेच PA लोक पैसे गोळा करून त्या बाबतीत हे करत होते. त्यामुळे एक नाराजी त्यांच्या बाबतीत होती. यांनी जे गावागावामध्ये बगलबच्चे बनवून ठेवले होते, हे बगलबच्चे प्रत्येक शोषित गोरगरीब लोकांवरती अन्याय करत होते. त्याच्यामुळं त्यांना मी भयमुक्त करणार हा मी शब्द दिला होता का आपल्याकडं आज 2.5 वर्षापासून जे काम करतो त्या कार्यकाळात आम्ही खूप प्रयत्न केला. आज यांच्या सख्या चुलत भावाचे अवल स्टोन क्रेशर चालले होते. जो माणसाने एक 10 रुपये सुद्धा गौण खणी, म्हणजे तिथं पॅरलल सरकार चालायचं. पॅरलल सरकार कधी शासकीय कार्यालयामध्ये नव्हतं चालत, यांचं खाजगी जे कार्यालय होतं त्या कार्यालयामधून सगळे निकाल बनले जायचे, महसूलचे निकाल बनले जायचे, पॅरलल पोलीस स्टेशन चालायचं. सगळ्या पद्धतीने चुकीचे कामं संगमनेरात सगळ्यात अवैध सेंटर झालं होतं प्रत्येक गोष्टीचं. त्यामुळं मला खात्री होती का जनतेचा, मी ग्राउंड लेवलला गेल्यामुळं त्यांच्या भावना समजून घेतल्या होत्या का जी भीती होती. आज निवडणुकीच्या काळात सुद्धा माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याचे गावागावात लागलेले फ्लेक्स पाडण्याचा यांनी प्रकार केला. माझ्याबरोबर जे लोक कार्यकर्ते युवक येतील त्यांच्या कुटुंबाला दमबाजी करण्याचा प्रयत्न केला. माझा पंढरीनाथ ओलवेसारखा मिर्जापूरचा कार्यकर्त्याला जीव मारायपर्यंत प्रयत्न आला. म्हणजे माझ्या कार्यकर्त्यांना खूप मारण्याचा प्रयत्न आला. परंतु त्यावेळेस जो आम्ही शब्द दिला होता का संगमनेर भयमुक्त करणार, आणि मला निश्चित संगमनेरकरांनी जो भयमुक्तीसाठी मला मतदान केलं, जो विश्वास माझ्यावर टाकला, त्याची सुरुवात ज्या दिवशी निकाल आला त्याच दिवशीपासून तालुका आज आमचा संगमनेर भयमुक्तीकडे त्याची वाटचाल चालू झाली.
मग आता तुम्ही पहिलं काम कोणतं हाती घेणार आहात मतदारसंघातलं?
पहिलं काम मला माझ्या तालुक्यातील पाण्याचा प्रश्न सोडवायचा आहे. जो आज साकूर पठार भाग असेल किंवा आमचा तळेगाव निमोण भाग असेल, या भागातील जनता 40 वर्षापासून यांनी जाणून बुजून पाण्यापासून वंचित ठेवली. आज सुद्धा माझ्या तालुक्यामध्ये टँकरनी पाणी पुरवठा होतो, हे दुर्दैव आहे. आज मी मतदानाच्या प्रसंगी, निवडणूक प्रसंगी फिरत असताना मला असं जाणवलं का सकाळी सकाळी मतदान घ्यायला महिलांच्या डोक्यावर हंडे होते.
वाईट वाटलं का आज महायुतीचं सरकार आपण तेच सांगतोय का 40 वर्षामध्ये यांनी विकास केला नाही, यांनी यांच्या कुटुंबाचा विकास केला, यांनी यांच्या बगलबच्चांचा विकास केला.
मग 40 वर्षात काय केलं त्यांनी?
रस्त्याला निधी आणला तर ठेकेदार यांचाच, यांचाच भाऊ, यांचाच भाचा, यांचीच बहीण. हे या संगमनेर तालुक्यामध्ये किंवा आमच्या नगर सर्व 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 नातेसंबंधातच कारखाना एकाकडं, दूध संघ एकाकडं, बाकीच्या सहकारी संस्था एकाकडं, बँका एकाकडं, यांच्या कार्यकर्त्यांनी पतसंस्था धुवून खाल्ल्या, यांची अमृतवाहिनी बँक धुवून खाल्ली.
हा, त्यांच्यावर आरोप पण सगळे नातेसंबंध त्यांनी खाते वाटले आहे.
म्हणजे सांगण्यासारखं एवढं आहे का यांनी कधी जनतेसाठी नाही, जी सत्ता मिळाली यांनी जनतेसाठी नाही वापर केला, यांनी या सत्तेचा वापर यांच्या बगलबच्चांसाठी आणि यांच्या कुटुंबापुरता केला.
बरं, आता दुसरा प्रश्न असा आहे माझा की ज्या प्रकारे तुम्ही आता आमदार झालात, बाळासाहेब थोरातांकडे सहकार म्हणजे स्ट्रॉंग आहे, बँक आहे, दूध संघ आहे, सगळ्या गोष्टी, तर येत्या काळामध्ये आता तुम्ही त्यांना टक्कर देणार का?
निश्चित माझं तुम्ही आपल्या माध्यमातून सांगाल का संगमनेर सहकारी साखर कारखाना याचे फाउंडर विठ्ठलराव विखे पाटील असतील, बीजे सुर्वे, बीजे खताळ असतील, दत्ता सुर्वे असतील, म्हणजे बरेच जणांनी, धनंजय गाडगीळ असतील, यांनी त्याचे फाउंडर आहेत.
हं, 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 हं,
परंतु दुर्दैवाने यांनी ते जे सहकाराचे जनक होते संगमनेरच्या, हे जनतेपासून लपून ठेवले.
हं. अच्छा
आणि आत्ता माझ्या जे निवडणुकीत मला यश मिळाले त्याच्यामध्ये त्या कारखान्याच्या, दूध संघाच्या व त्यांच्याच कार्यकर्त्यांचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे.
अच्छा.
मला मतदान त्यांनी उत्स्फूर्तपणे केलं त्यांच्या तिथं, त्यामुळे भविष्यात माझा प्रयत्न राहणार आहे का संगमनेरात जे काही यांनी सत्तेचा गैरवापर करून जे कारखाना असेल, दूध संघ असेल किंवा आज नगरपालिका असेल, आमच्या संगमनेरची नगरपालिका जी त्यांच्या बहिणीच्या ताब्यात होती, जिल्हा परिषद पंचायत समिती असेल, इथं सुद्धा निश्चित आम्ही परिवर्तन करणार आणि तिथं महायुतीचाच झेंडा राहणार.
बरं, आता हा सगळा विषय झाला आता तुमच्या विधानसभा मतदारसंघात. आता आपण आता राज्य लेवलला येऊया. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सध्या विराजमान आहे आणि जनमानसामध्ये त्यांनीच परत मुख्यमंत्रीपदी विराजमान अशा पद्धतीचा एक सूर आळवला जातोय. तर तुम्ही त्यांचे आमदार म्हणून तुम्हाला काय वाटतं?
निश्चित मला आनंदच राहील शिंदे साहेब जर पुन्हा मुख्यमंत्री झाले तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, कारण ज्यांनी माझ्यावरती विश्वास टाकून मला एक उमेदवारी दिली, म्हणजे संगमनेरच्या बाबतीत जर तर तुम्ही माध्यमांमध्ये बघताय, एक असं बुमरँग बनलं होतं का संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरातांचा पराभव होऊच शकत नाही, परंतु त्यावेळेस त्या परिस्थितीत त्यांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर विश्वास टाकला. त्यामुळे उद्या एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले तर मला आनंदच राहील.
आणि देवेंद्र फडणवीसांचं नाव जास्त जोरात आहे, भाजपने लावूनच धरले की आता मुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीसच झाले पाहिजेत. पण त्यांच्या नावाविषयी किंवा त्यांच्याविषयी तुमचं काय मत आहे?
देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा झाले तरी मला आनंद आहे, कारण जो महाराष्ट्रातील जो सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, ज्याला या महाविकास भकास आघाडीच्या सरकारच्या कालावधीत जो त्रास झाला आहे, जो विकासाच्या नावाखाली इथं भ्रष्टाचार बोकाळला होता, विकास झालाच नाही, निधीच्या बाबतीत सुद्धा खूप अडचणी आल्या, त्यामुळे शिंदे साहेब, फडणवीस साहेब किंवा अजून कुणी झालं तरी आम्हाला निश्चित आनंद आहे. मला विखे पाटील जरी मुख्यमंत्री झाले तरी आनंद आहे.
अरे वा,
म्हणजे माझं एक मत आहे का उद्या सरकार तर महायुतीचं आहे, सरकार तर महायुतीचंच आहे, त्यामुळे वरिष्ठ स्तरावरती आता मी एक छोटा कार्यकर्ता आहे, माझ्यासारख्यांनी हे उचित नाही राहणार आणि माझी पहिलीच हे, परंतु मला माझं एक प्रामाणिक म्हणणं राहील का जे काही महायुतीचे जे वरिष्ठ नेते आहेत ते जो निर्णय घेतील, शिंदे साहेबांचं बी, फडणवीस साहेबांचं बी, विखे पाटील बी असतील, अजितदादा असतील, सर्वांचं माझ्या कार्यकर्ता म्हणून माझे एक राहील का मी त्यांचं निश्चित स्वागत आणि अभिनंदन करेन.
विखे पाटलांचं नाव तर चर्चेत आहे. हा, चालेल. भाजपचे sujay vikhe patil यांचा पराभव खूप जिव्हारी लागला होता. radhakrishna vikhe patil आणि सगळं तुमच्या त्या भागातली नेत्यांना त्याचा कुठेतरी बदला घेतला.
निश्चित माझ्यासारख्या एक सामान्य कार्यकर्त्याला खूप वेदना झाल्या होत्या. माझा लहान मुलगा रडला होता ज्या दिवशी सुजयदादांचा पराभव झाला त्यावेळेस. या विखे कुटुंबाने आम्हाला परिवारातील सदस्य म्हणून सांभाळलं आणि ज्यावेळेस एवढा विकास केलेला असताना नगर दक्षिणेसारख्या ठिकाणी एवढा विकास झाला असताना करोडो रुपयाचा निधी आला असताना सुद्धा लोकांनी त्यावेळेस विकासावर नाही केलं. आज हेच संगमनेरचे लोकप्रतिनिधी तिथं जाऊन त्यांच्या कारखान्याचे दूध संघाचे कर्मचारी 3-3 महिने तिथं फिरवले त्यांनी, तिथं मोठी आर्थिक ताकद त्या समोरच्या उमेदवाराच्या पाठीची दिली. त्यामुळे मला निश्चित एक आनंद आहे का मी त्या याचा म्हणजे हा तर बदला जनतेने घेतला आहे. संगमनेरच्या जनतेने, आमच्या स्वाभिमानी जनतेने थोरातांना पराभूत करण्याचा प्रकार केला आणि मी बदला नाही शब्द वापरणार त्याला, परंतु एक मला संधी भेटली परमेश्वरांनी का जे माझे नेते आहेत, जे माझं दैवत आहे का त्यांच्यावरती ज्या पद्धतीने यांनी राजकारणात जो घात म्हणता येईल त्या पद्धतीने केला.
कारण सगळेच नेते त्यांनी सुजय विखेंच्या विरोधात सभा घेतल्या होत्या, खूपच वेगळा प्रचार केला होता त्या काळात.
खूप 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 म्हणजे त्यांनी त्यावेळेस मी तर सांगतो ना का संगमनेरातून खूप मोठी आर्थिक रसद बी गेली होती तिथं.
अच्छा.
त्यामुळं मला एक समाधान आहे का सुजयदादाच्या पराभवामागं ज्या लोकांनी पडद्या मागून नाही म्हणता येणार त्यांनी उघड उघड प्रत्यक्ष हे केलं होतं, तर त्यांचा पराभव माझ्यासारख्या एक छोट्या कार्यकर्त्याच्या हातून झाला. तो निश्चितच मी खूप समाधान आणि आनंद. आणि sujay vikhe पाटलांचा 23 तारखेला निकाल लागला, 24 तारखेला दादांचा वाढदिवस होता. ज्या दिवशी दादांनी मला उमेदवारी दिली, ज्यावेळेस मला उमेदवारी भेटली त्याच वेळेस मी सांगितलं होतं का दादा तुम्हाला संगमनेरमध्ये विजयी होऊन तुमच्या वाढदिवसाचं मी तुम्हाला गिफ्ट देईल आणि तुमचा वाढदिवस सुद्धा तुम्हाला आमच्या बरोबर संगमनेरला 24 तारखेला साजरा करावा लागेल. माझा विजयाची 23 तारखेला खात्री झाल्यानंतर विजय निश्चित होता, परंतु ज्यावेळेस हे झालं दादांनी शिर्डीचं सोडून, शिर्डीची मिरवणूक सोडून, नामदार विखे पाटलांची मिरवणूक सोडून सुजयदादा माझ्यासाठी संगमनेरला आले, मला वेळ दिला, आज माझ्या तरुणांना वेळ दिला, माझ्या संगमनेरातील मायबाप जनतेला वेळ दिला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सुद्धा माझ्यासाठी संगमनेरमध्ये एक जल्लोषाचा कार्यक्रम झाला. हजारो युवक सांगता येईल तुम्हाला, म्हणजे हजारो युवकांनी आम्हाला त्यामध्ये प्रतिसाद चांगला दिला.
बरं, शेवटचा प्रश्न, तुम्ही sangamner vidhansabha मतदारसंघातील जनतेला आता काय आवाहन करणार किंवा त्यांना काय शुभेच्छा देणार?
या संगमनेरातील जनतेला मी आपल्या माध्यमातून एवढंच आवाहन करेल का आता आपली भयमुक्तीकडे वाटचाल चालू झाली, त्यामुळे अजिबात घाबरू नका. आज प्रयत्न होतील, चालू झालेत, आलंय माझ्या कानावरती. मी आता मुंबईत असल्यामुळे मला समजू राहिलं कोणाला कामावरून काढून टाकलंय, कारखान्यातून काढलंय, कोणाला दूध संघातून काढलंय, धमक्या दादागिरी चालू झाली, अजिबात घाबरू नका. आपल्या मागं महायुतीचे भक्कम नेते शिंदे साहेब आहेत, फडणवीस साहेब आहेत, अजितदादा आहेत आणि आपले सर्वांचे लाडके radhakrishna vikhe patil व सुजयदादा आहेत. त्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये मला विकासाचं राजकारण संगमनेरमध्ये करायचं आहे. निवडणूक झाली, आता निवडणूक झाल्यानंतर ही टीका टिप्पणीमध्ये मला वेळ नाही घालायचा. आज मला 40 वर्षाच्या त्यांचा कारकिर्दीची आणि माझ्या 5 वर्षाच्या कारकिर्दीची तुलना भविष्यात संगमनेरकरांनी, महाराष्ट्राने केली पाहिजे. या दृष्टीने मला संगमनेर तालुक्याचा पाण्याचा प्रश्न सर्वप्रथम सोडवण्याला मी जे प्राधान्य पाणी, आरोग्य आणि बेरोजगारांसाठी तिथं संधी उपलब्ध करून देण्याचा माझा प्रयत्न राहील.
धन्यवाद तुम्ही letsup marathi सोबत संवाद साधल्याबद्दल. निश्चितच भयमुक्त संगमनेर मतदारसंघ केला करणार आहोत आणि ज्या पद्धतीने विकासाकडे नेण्यासाठी आपण प्रयत्नशील असल्याचं अमोल खताळ यांनी म्हटलं आहे. Prashant Godse, LetsUpp Marathi, Mumbai.